असा तिचा अधिकार. ती अनसूया चालायला लागली ना की धरणी माता मृदुला म्हणजे मऊ होते. तिच्या पायाला खडे टोचता कामा नये. धरणी माता काळजी घेते.
स्वयंसेवक आहे की दादा.
ती निघाली की सूर्य सुद्धा विचार करतो, प्रखर तेजानं तिचा त्रास द्यायचा नाही. जास्त व शीतल बनला. आणि ज्या यमाला सगळं जग घाबरतं, तो यम सुद्धा त्याला घाबरतो. अशी अनुसूया माता आहे. यमाजी मानी धाक निरंतर असा तिचा अधिकार, असा तिचा. बोलू नका. 5:30 पर्यंत बोलण्याचा अधिकार माझ्याकडे दिलाय. असा तिचा अधिकार. अशी अनसूया आहे. अनुसूया ती पतिगृहभूषण, पतिव्रता सती धर्म परायण, जिची या आज्ञे रवी शशी तपती. हो, जिच्या आज्ञेनं सूर्योदय सूर्यास्त होतोय, अत्यंत पतिव्रता आहे. सावित्री देवीने ऐकलं म्हणजे आमच्यापेक्षा पतिव्रता, आमच्यापेक्षा सुंदर. हो हो, तुमचा पुतळा कोणी पायात बांधलाय? चेहरा फोटो काढण्यासारखा झाला सावित्री देवीचा. पण नारदा, त्या अनुसूयेचं पातिव्रत्य भंग होईल आणि त्रैलोक्यामध्ये मी श्रेष्ठ ठरेल, यासाठी काय उपाय? नारदांनी सांगितलं उपाय. तर नारदांच्या लक्षात आलं, त्यांचा अभिमानही, देवपत्न्यांचा अभिमानही कमी करायचा आहे आणि शिवाय भगवंताचंही आगमन त्याशिवाय होणार नाही. जिथं जिथं अवतार आहे त्या ठिकाणी नारद आहे. त्यांनी उपाय सांगितला, कानात सांगितलं. काय सांगितलं सांग. नारद तिथले गेले एकदम वैकुंठाला. तिथेही प्रसंग तिथेही स्वागत झालं. लक्ष्मी देवीलाही रूपाचा, पातिव्रत्याचा अभिमान झालेला होता. आमच्यातलं कोणी पतिव्रता सुंदर आहे का? हो, आहे ना. त्या लक्ष्मी देवीला सुद्धा अनुसूयेचं महात्म्य सांगितलं.
पण त्या पातिव्रत्य नाहीसं करण्यासाठी काय करावं? तिलाही कानात उपाय सांगितला आणि देवर्षी नारद गेले कैलासावर. पार्वती देवीने स्वागत केलं. तिथंही प्रसंग तोच. नारदांच्या लक्षात आलं, एकाच वेळेला तीन आउट पेशंट आहेत, पण तिन्ही पेशंटना औषध एकच आहे. तिघांनाही टेम्परेचर आलेलं आहे, एकच औषध पॅरासिटामॉल. सांगितलं, ते म्हणले, उपाय सांगितला की तुम्ही तुमच्या आपापल्या पतीना त्या अत्री अनुसयेच्या द्वारी माध्यान्हीच्या वेळेला भिक्षुक वेशानं पाठवा आणि त्याला भिक्षा मागायची. कसली? नारद उपाय सांगताय त्या तिन्ही देवा देवींना. वाडी भोजना वाडी भोजना वस्त्ररहित होऊन भिक्षा मागायची अशी मागणी मागा. जर तिनं घातली भिक्षा, पातिव्रत्याचा भंग होईल. त्यांचा नंबर खाली, तुमचा नंबर वर. एक नंबर तुम्ही जाऊ. स्वतः एक नंबरला जायचं तर अभ्यास जास्त करा ना, किंवा जो एक नंबरला त्याचे मार्क कमी करावे, असे काही ते पराक्रम असतात. तेव्हा बांधून ठेवा आणि जास्त काळ दोघांनीच करा. सावित्री ब्रह्म्या प्रती विनवी उमा प्रती हरी प्रतिमा म्हणती गिळवे बांधुनी स्वपदी आपुलिया प्रतिमा. त्या तिन्ही देवांनी सावित्रीने ब्रह्माकडं, पार्वती देवीने शंकरांच्याकडं, लक्ष्मी देवीने विष्णूंच्याकडं मागणं मागितलं. तुम्ही भिक्षेच्या वेशामध्ये जायचं, भिक्षा अशी मागायची, वाडी भोजना नग्न होऊन. भगवंताच्या लक्षात आलं, अवताराचा प्रसंग आहे, त्यांना काही दाखवायचा.
आहे म्हटले. जायचं गृहमंत्र्यांनी आज्ञा केली आहे, होम मिनिस्टर, गृहमंत्र्यांची आज्ञा शिरसावंद्य. ऐकायला लागतं ना? होय म्हणा. राजहट्ट, बालहट्ट आणि स्त्री हट्ट सर्वात लठ्ठ. मनुष्य किती घट्ट असला तरी या तिन्ही हट्टासमोर मठ्ठ होतो. त्यामुळं ठीक आहे, त्यांनी सांगितल्यावर हे गेले. आणि माई भिक्षा, माई भिक्षा, आश्रमात आश्रमात माई भिक्षाराव. अरे उत्पत्ती करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णू, संहार करणारे भगवान शिव, तिघांनी भिक्षुक वेश घेतला, भिक्षेकराचा वेश घेतला, याचकाचा वेश घेतला आणि सगळीकडं माई भिक्षाराव माई भिक्षाराव करत करत निघाले. आणि या तपोवनामध्ये आले. माध्यान्हीची वेळ होती. अत्रि ऋषी माध्यान्ह स्नानाला आणि माध्यान्ह संध्येसाठी अनुष्ठानासाठी तीरावर गेले, नदी तीरावर गेले होते. आणि आश्रमामध्ये अनुसूया एकटी होती. आणि कानावर गडबड करू नका, अजून 5 मिनिटं आहे. सगळ्यांनी खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा.
खाली बसा, चला आता बाहेर जायचं. आता त्यांना थांबा म्हणावं
आलख निरंजन गर्जना केली. गर्जना केल्यावर अनुसूया माता बाहेर आल्या. पाहिलं, आजपर्यंत अतिथी दारात आले होते त्यांच्यापेक्षा यांचं काही तेज वेगळंच आहे. बोला, आपली काय सेवा करू? अधिकार होता, काय सेवा करू? नाही, असं मी ऐकलंय की तुमच्याकडे इच्छा भोजन मिळतं, आम्ही मागं ती भिक्षा देता. हो म्हटलं, भगवंताच्या कृपेनं पाहिजे ती भिक्षा वाढता येईल. या तिन्ही भिक्षुकांनी म्हणजे देवांनी भिक्षा मागितली. वाडी भोजना आज नग्न होऊनी मागतासे प्रीत सोडूनी.
वस्त्ररहित होऊन भिक्षा माग. अनुसयेला लक्षात आलं, आपली सत्व परीक्षा यामध्ये आहे. माझं सत्वाचं हरण करण्यासाठी आलंय, माझे मळ पाहायला हे भिक्षुक आलेले आहे. त्या अनुसयेला आत गेली आणि क्षण मात्र वेळ घालवला. तिनं पतिचरणाचं स्मरण केलं. अरे जगन्माता आहे ना, आलेले अतिथी सुद्धा बालक रूपानच आहे. बालकासमोर आईला वस्त्र बदलायला भीती वाटत नाही, संकोच वाटत नाही, लज्जा वाटत नाही. एकदा का मुलगा मोठा झाला, वय वर्ष 5 वर्ष, मग मुलाला आई सांगते जा बाहेर जा. लहान मूल हे वासनारहित असतं, लहान मूल हे वासनारहित असतं. त्यामुळे तिने संकल्प केला की अनुसयेच्या संकल्पानं, खाली बसा खाली बसा, केवळ संकल्प मात्रानं या तिन्ही देवांची बाळ झाली. अनसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. दीनोद्धारक त्रिभुवनी गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे. अनुसयेनं परत वस्त्र प्रदान केलं आणि सगळ्यांना जवळ गेलं. त्याला रुदन करतायत. अरे जगाला तृप्त करणारे, पालन पोषण करणारे विष्णू त्यांना पयपान करवतायत. जगाची उत्पत्ती करणारे ब्रह्मदेव त्यांना आणखी घेतलेला आहे. अरे संहार करणारे भगवान शिव त्यांनाही जवळ घेतलेला आहे. तिन्ही देवता बालक रूपानं घरात राहिला. अत्री जेव्हा पहिल्या आश्रमामध्ये आले, त्यांच्या लक्षात आलं अंतर्ज्ञानानं हे कोण आहे. पण आपल्या घरामध्ये भगवान आले त्या रूपानं म्हटल्यावर त्या बालक रूपामध्ये या तिन्ही देवता अत्री अनुसयेच्या आश्रमात राहिल्या. आणि इकडं सावित्री देवी, लक्ष्मी देवी, पार्वती देवी अजून वाट बघतायत, अजून हे कसे आले नाहीत. 7च्या आत घरात येतो म्हणून सांगितलंय. 7च्या आत घरात येऊन सांगून सुद्धा कसे काय आले नाहीत बरं? किती वेळा फोन लावतोय, काय फोन लागत नाही, रेंजमध्ये नाहीत काय, आलेच नाही. तेव्हा नारदांनी सांगितलं जाऊन परत, तुमचे हे तिथं आहेत पाण्यात बसलेले, जावा बघायला. तेव्हा या पार्वती देवी, लक्ष्मी देवी आणि सावित्री देवी कुठे हात लवकर पटणार बाबा, 2 मिनिटं फक्त. या तिन्ही देवता अत्री अनुसुईयांच्या घरी आल्या आणि अत्री अनुसुईला शरण गेल्या. लक्ष्मी देवी, पार्वती देवी आणि सावित्री देवी, आमची चूक झाली, आमचे आमचे पतिराज आम्हाला परत द्या. अनुसुईनं तिन्ही बालकं समोर ठेवली, याच्यातले आपापले हुडकून घ्या. हात पुढे केला, अरे चुकून दुसरे असले तर ओळखता आलं नाही. काय अनुसुईचा प्रभाव आहे. राष्ट्रसंत समर्थ रामदास स्वामी महाराजांनी आपल्या आरतीमध्ये, जी आरती या ठिकाणी पालखीला शेवटी पालखी झाल्यावर म्हटली जाते, त्यामध्ये वर्णन केले, तिन्ही देवांच्या सती पती बाबू आल्या, त्यांना म्हणे ओळखोनी घ्या आपुल्या पतीला, कोमल शब्दे करुनी विनवू लागल्या, चारी श्रमला स्वस्थाना गेल्या. त्या तिघींनाही ओळखता आलं नाही. शेवटी सांगितलं, आपणच याला मूळ रूप द्या. त्या अनुसुयेनं परत मूळ रूप दिलं ब्रह्मा विष्णू आपले महेशांना, ते मूळ रूपात प्रगटले आणि अनुसुयेचा प्रभाव अधिकार बघून त्यांना सांगितलं, अनुसुये अत्री, आम्ही तुम्हा दोघांच्यावर पसंत आहे, बोला काय पाहिजे, बोला काय पाहिजे म्हटल्यावर अनुसुयेनं भगवान ब्रह्मा विष्णू महेशांच्यावर हात जोडले, भगवंता बालक रूपानं आमच्यामध्ये आला ना, तर पुत्र रूपानं आमच्या पोटी या, असाच प्रकट व्हा. म्हणून ब्रह्मा विष्णू महेश एकवटून त्या ठिकाणी प्रगट झाले. धरी अवतार विश्वतारावया, अत्रीची अनुसूया गरोदर, ऋतुमास हेमंत नक्षत्र रोहिणी, पूर्णमास तिथी पौर्णिमा, गुरु तो वास, गुरुवार होता, रोहिणी नक्षत्र होतं, पौर्णिमा तिथी होती आणि प्रदोष काळ होता. अशा वेळेला त्या ठिकाणी भगवान दत्तात्रय प्रगट झाले. या दत्त जन्माच्या कथेमध्ये 2-3 प्रवाद आहेत, सगळे सांगत नाही, पण एका प्रवादाने सांगतो आपल्याला की भगवान विष्णू सत्व रूपानं दत्त म्हणून तिथं राहिले, भगवान शिव दुर्वास म्हणून प्रगट झाले, ते तपश्चर्या निघून गेले, आणि भगवान ब्रह्मदेव चंद्र रूपानं प्रगटले आणि ते आकाशात गेले आणि आकाशमंडळातनं अत्रि अनुसुईला सांगितलं, तुमचं दर्शन मी घेईन तिथनं. अशा रीतीने भगवान दत्तात्रय प्रगटले. तो आजचा हा पवित्र दिवस, त्याचं वर्णन कवी सुधांशूंनी केलेलं आहे. हाच सद्गुरु त्रैलोक्याचा उद्धारक हा चराचराचा, हाच सद्गुरु त्रैलोक्याचा उद्धारक आचार्य दाता आयोग्यांचा श्री योगीश्वर, आयोग्यांचा श्री योगीश्वर, अंतर्यामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले. सगळ्यांनी हातातली फुलं पाण्याच्या दिशेने अर्पण करायची. गुलाल उधळा, उधळा सुमने, जय जयकार घुमवा भुवनी, जय जयकार घुमवा भुवनी. पूर्ण ब्रह्म हे आले भुवनी, पूर्ण ब्रह्म हे आले भुवनी, आत्मरक्षणाकामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले, त्रैलोक्याचे स्वामी आले, त्रैलोक्याचे, त्रैलोक्याचे, त्रैलोक्याचे स्वामी. अवधूत भगवान दत्तात्रयांचा अवतार झाला. यानंतर पाळणा होईल. पाळणा होण्यापूर्वी सर्व दत्तभक्तांना नम्र निवेदन आहे, गर्दी आहे, सगळ्यांनी आपले दागिने, पाकिट, मोबाईल सांभाळा. विशेषतः लहान मुलांच्याकडे लक्ष द्या, लहान मुलांचा हात सोडू नका आणि कोणी गर्दी न करता सुंठोडा घेऊन बाहेरच्या बाहेर जायचंय. या समारंभाला कुठेही गालबोट लागता कामा नये, याची खबरदारी सर्वांनी घ्यावी अशी विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी दत्त सेवाभावी मंडळाचे कार्यकर्ते आहेत, भिवंडी पोलीस स्टेशन सगळे पोलीस आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, ग्रामस्थ आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांच्या सहकार्यानं पुजारी मंडळ या सगळ्यांच्या सहकार्यानं हा उत्सव सोहळा पार पडतोय. तेव्हा सगळ्यांनी सहकार्य, सर्वांनी सहकार्य करायचं. यानंतर पाळणा होईल झाली की कार्यक्रमाची सांगता होईल. सगळ्यांनी शांतपणानं गडबड गोंधळ गोंगाट न करता जावं. परत एकदा सांगतो, आपले मौल्यवान वस्तू, दागिने, पर्स, मोबाईल, लहान मुलं सांभाळा, काळजी घ्या. यानंतर पाळणा होईल. जरा पाळण्यापाशी असलेल्या मंडळींना विनंती करतो की बाकी तरी बसून घ्या, म्हणजे सगळ्यांना सोहळा दिसेल. जास्त गर्दी करू नका. एक दोन जण फक्त थांबा तिथं, बाकी खाली बसा कृपया. जो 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 अवतारा बाळा जो जो रे मुद्रा करी आकार पुराणा जगदोद्धार बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रि ऋषींचे घरी सत्व हरू आले अवलपनी नवनवनी राजुरी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे प्रसन्न मूर्ती होवोनी पुत्रत्वा पावोनी हर्ष झालासे त्रिभुवनी अत्रिमुनीचे सदनी बाळा जो जो रे साधक बांधियला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी अनसूयेचे ऋषी बाळा जो जो रे षडदश नामासी आधार दत्तात्रय अवतार कृष्णदासासी सुखदोर आनंद होतो फार बाळा जो जो रे जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे जो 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 रे जो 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 रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री नरसिंह सरस्वती स्वामी. असे भगवान दत्तात्रय आविर्भूत झाले. धर्माला आलेली ग्लानी बाजूला केली. भगवान दत्तात्रय हे चिरंजीव आहेत, त्यांच्या अवताराची समाप्ती नाही. त्यामुळे असे भगवान दत्तात्रय तुम्हा आम्हा सगळ्यांच्या कृपा करो अशी प्रार्थना आपण करूया. ते टेंबेस्वामी महाराजांनी मागितलं मागणं. धर्मे प्रीती सन्मती देव भक्ती सत्संग देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरा कष्टा उद्धरास्मान् नमस्ते. अवधूत चिंतन श्री अत्रि अनुसूया सुता म्हणे पावराता नमन माझे गुरुराया, नमन माझे महाराजा दत्तात्रेय. सगळ्यांनी सगळ्यांची एकच स्वरामध्ये आपण आरती म्हणूया. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती समाजाभ्यंतरी पुरे रक्त ब्रह्माच्यासी कैसी करेल ही वाट वराही करतानी कैसा हा हेत जन्ममरणाचा तुला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हरी हरी हो जय देव. दत्त येऊनी उभा टाकला सर्वारे साष्टांगे प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्ममरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हरी हो जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले. त्रिभुवनाची झाली बोलवण एकाग्र श्री दत्त. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हरी हो जय देव. श्रीहर सुंदर दिगंबर झाले अनसुईचे सत्व पाहावया. उभे चिरकी बाळ अभिषेक केले दत्त दत्त ऐसे नाम जय देव जय देव जय दत्तात्रेया आरती ओवाळू तुझे वत्तया. जय देव जय. तुम्ही गुरुराजासाठी कुंकू आल्या ज्ञानावर ओळखोनी घ्यावया. कोमल शब्दे बोली वाहू लागल्या चारी सर्वाईच्या संतानाची. जय देव जय देव जय दत्तात्रेया आरती ओवाळू. काशीप्रांगणी क्षेत्री भोजन माता बोली शैल होय प्रवेश.
असे हे अगणित सिद्ध महिमान या सर्वांनी तो जय देव जय देव जय दत्तात्रेया, आरती ओवाळू तुझे दत्ताया. जय देव जय स्वामी लोकांना करुणा वाणी करू.